परंतु मला अपक्ष उमेदवार या ठिकाणी सवाल आहे ज्यावेळेस राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी धोरवे असतील किंवा सुरेश भाऊ असतील त्यांचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार सर्व आम्हाला जनतेला माहीत आहे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील आम्ही टोकाचा संघर्ष केला तो संघर्ष त्या संघर्षाला एक राजकीय अशी ती धार होती परंतु निवडणुकीनंतर संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही भाऊनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं प्रशंसा केली आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती गेली कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्याने सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसळून काम करण्याचा प्रयत्न केला त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाल साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्या होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाल साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होता लाल साहेब साहेबांचे जे काही उत्तर मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही परंतु ज्या लाल साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली तर लाल साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात अदृश्य शक्तीच्या बाळा तुम्ही कसे नाचणार आणि जे तुमच्या पक्षातले दलाली नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती लाड साहेबांना राजकारणापासून कुठेतरी हत्रपार घेण्याचा आणि घाडाडा प्रयत्न केला साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे आपण ज्या पद्धतीनं घाड राजकारण केलं आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला अदरणीय लाड निवडणुकीच्या तोंडावर लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असेल म्हणून तुम्ही साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता प्रत्यक्षात लाड साहेबांचे अपरोक्ष दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला साहेब ज्यावेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी घसले होते त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी तुंडी लावली प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल आयुष्यातले जमिनी असतील कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय तुमची अपक्ष उमेदवार याची सुद्धा जाणून ठेवावी दोन हजार चौदा पर्यंत दोन हजार चौदाला आपला राष्ट्रीय जन्म झाला वीस पंचवीस किंवा एकोणीशे नव्या पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काही मात्र संबंध नव्हता हे मी जबाबदारी सांगतो मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलेला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय दोन हजार चौदा ला आपण राजकारणात प्रवेश केला वेगवेगळ्या नृत्या लढून त्या ठिकाणी जी उमेदवारी तर मधुकर झाले यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं घोडं थांबतो आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनोहर धोरबे होते ती निवडणूक अतिशय चुरशीची होती आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याचे किती बाता मारल्या त्या निवडणुकीमध्ये साहेब असतील किंवा आमच्यासारखे साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर धोरबे यांच्याविरुद्ध निवडणूक लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरपारची लढाई लढताना किती मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळात तुम्ही साक्षी माताने जयंतम त्या ठिकाणी तरुण गेला म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला इन बिटवीन त्या पिरियड मध्ये सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भावंगात दोष देण्याचं काम केलं की क्रेज कंपनी आपल्या संतोष कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे कॉफेट कोंड्यामध्ये क्रेज कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष मालकाबरोबर होता लाड साहेबांचा कधी त्या ठिकाणी संबंध कोणताच आला नाही लाड साहेबांनी प्रामाणिकपणे त्या त्या विभागाचे नरेंद्रजी त्या भागातले कार्यकर्ते असतील मग खालापूरचे असतील किंवा कर्जत तालुक्यातले असतील कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये हेच गाठू शकलो म्हणून भाऊंनी प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीच दिली जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठंतरी जर का धावडाचं असतं तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही जी काही जो काही मोठा स्वतः स्वभाव त्या ठिकाणी तुम्ही घोड्यात निर्माण केला आज जो काही बडेजा म्हणता मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही कॅन्टरबरी स्कूल असतील त्या माध्यमातून आपण जो काही नाव आणता तेवढी मोकळी लाड साहेबांचा काही मनामध्ये खोट असेल तर तुम्हाला दिली नसतील लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला असंख्य कार्यकर्त्यांना लाड साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमलं पदावर नेमलं नगरसेवक असतील जिल्हा परिषद सदस्य असतील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आदरणीय सुरेश दादा टोपरे यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काय झालं काम करण्याची संधी दिली आपला कार्यकर्ता भविष्यात आपला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका होत्या मनोवृत्तीचे लाड सर कधीच नव्हते आणि नाही परंतु आपल्या मनामध्ये एक राष्ट्रीय महत्त्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युक्त राष्ट्रवादीचा अध्यक्षपद माझ्या शिफारसीने बावणी दिलं त्यावेळेस जी मोटरसायकल गाडी पाहुणचे प्रचार तरी घ्यायला संतोष त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या मत माझ्या सोबत जे असताना युवक कार्यकर्त्यांनी केलं युवा कार्यकर्त्यांमध्ये नवचेतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयातना त्या रॅलीला लागणारे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मोठे भार म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं परंतु चौदाला त्या ठिकाणी सतराला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली अडीच वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माझी सभापती यांना त्या ठिकाणी संधी दिली आपल्या आदृश्य शक्तीला पण माहीत नसत त्यावेळेस आपण खिचणीत पण नव्हता त्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ बारा सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे तेवीस जिल्हा परिषद सदस्य होते परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतभाई पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता तुमच्या मुलीला मी परिषदेचे अध्यक्ष करतो आणि त्यावेळेस कर्जत खालापूर मध्ये पाच सदस्य होते कर्जतचे दोन सदस्य त्या ठिकाणी जे आता अपक्ष उमेदवार आहेत ते पलीकडे खालापूर तालुक्यात पद्माताई सुरेश पाटील उमाताई संदीप मुंडे आणि नरेश पाटील हे तीन सदस्य होते ते बारापैकी पाच सदस्य कर्जत खालापूर मध्ये होते त्या दृष्टीनं सात सदस्य केवळ इतर भागातले होते त्या त्यांनी त्यावेळेस आदित्य आदित्यांना त्या ठिकाणी जिल्हा बस अध्यक्ष संधी मिळाली उपाध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाला झाला अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणाने भाऊंना भाऊचा सारून पुन्हा एक वर्ष सुद्धा त्या ठिकाणी सांगतो भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल खोट नाही कार्यकर्ता मोठा होतो भाऊंना आनंद वाटतो भविष्यात हा कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी अशी मनामध्ये कधीच किंतू परंतु भाऊने आणला नाही उलट कर्जत तालुक्यातल्या विशेषतः अनेक लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठं करता तुम्ही चुकीच्या माणसाला जिल्हा परिषद उपाध्यक्ष करता, करता। भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काय ठरेल आणि थोडासा कालावधीमध्ये मात्र सारा उलगड होऊन केला त्यांची जी असतुरी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि अदृश्य शक्तीच्या पाटपणावरती अदृश्य शक्तीला सुद्धा मान्य सुरेश भाऊंना त्या ठिकाणी बाजूला काढायचं होतं आपल्या मुलाबाळांची राजकीय सोय त्या अदृश्य शक्तीला करायची होती आणि आद त्यात त्या अदृश्य शक्ती यशस्वी झाली खासदार ठराविक जे व्यासपीठाला अपक्षांच्या व्यासपीठावर जे कोंडाळं असतं ते कोंडाळ आणि अपक्ष उमेदवार यांनी मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला भाऊ राजकारणामधनं दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो परंतु भाऊंच्यापासून जे प्रामाणिक कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेचलं घरदार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या पणास लावल्या तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊपासून दूर करण्याचं पाप या अपक्ष उमेदवारांनी केलं हे जबाबदारीनं सांगतो मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतू कुठला आरोप करत नाही जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती या व्यासपीठा म्हणलेल्या चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय चव्हाण साहेब आपल्याला सगळ्या कल्पना असेल की जे आम्ही सार्वजनिक पाहिले ते या ठिकाणी अवगत करतोय आणि कोंडाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंडाणा धरण हे एक स्वप्न होतं आपल्याला कल्पना असेल आपण त्याचे साक्षीदार की काही करून कोंडाने धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय प्रकल्प आहे भविष्यामध्ये कर्जत कालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात घडसवणार आहे वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही भविष्याच्या दृष्टीनं कोंडाण्यासारख्या डॅम जर झाला तालुक्यातला ऐंशी टक्के भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पडू शकतो आणि भाऊंनी मनामध्ये ध्येय ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय आमदार पृथ्वीराजी चव्हाण साहेब यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संत शेडा आपण त्या ठिकाणी निर्णय करत होता विरोधी अपक्ष आमदारांचा काही मात्र संबंध नव्हता त्या ठिकाणी संतोष असतील सर्व सुनील जी असतील सर्वच त्या ठिकाणी सहकारी वासरे गोटाचे सर्व कार्यकर्ते बाई दिंडे रणरणत्या उन्हामध्ये एप्रिल मे च्या रणरणत्या उन्हामध्ये पाणी दिंडी मुंबई पर्यंत नेली त्यावेळेस सुद्धा भावना अनेकांनी सांगितलं कशाला तुम्ही जीवाचा नुसता आकांत करता व्हायचं ते धरण होईल तुमची तब्येत बरी नसते तुम्ही कशाला उगाच नुसती पायपीट करता परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे भाऊंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत हा प्रकल्प व्हावा या प्रकल्पातून आपला तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही प्रामाणिक उदात्त भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले कार्यरत राहिले उलट पक्षी तोंडाने धरणाच्या बाबतीने तुमचं धरण व्हावं हे कशासाठी भाऊ अपक्ष भूमी अपक्ष उमेदवारांची भावना काय ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोंडाने धरणामध्ये त्या ठिकाणी गेल्या त्या जमिनींच्या जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या कौन माध्यमातून विद्रोह झाले याचा सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोर त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खासगी मारून मृत्यू बिचारे त्यांच्या सोबत असतील परंतु प्रचंड मोठा आर्थिक कोटा एकीकडे आदिवासी बांधवांचा कळवळणाचा आदिवासी बांधवांचं वीज <coughs> तारणार आहे असे पुढे आव्हानाचा आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा त्यांच्या हक्काच्या जमिनी जा, धरणामध्ये गेला चार जो काही मोबाईल रेडी चा मिळाला आहे त्या पैशावर डोळा ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं आदिवासींच्या आंदोलन त्या ठिकाणी केली आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गोष्टी लक्षात आला नाही प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भाऊने जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला आजही ती निवड ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोलार उभा केला जातोय लाखो करोड जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जूनपणानं सांगेल माझ्या देवोली गावातील माझा जवळचा सहकारी होता त्याच्या बाबतीत सुद्धा त्याची जमीन मुंडे वाढली होती संतोष शेठ ती जमीन सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय प्रकारे त्या ठिकाणी त्याला केलं गेलं हे याचा साक्षीदार मी आहे तुमच्या अनेक गोष्टींचा साक्षीदार मी आहे बऱ्या ठिकाणी तुम्ही कितीही जरी देव माणूस काय लोकनेता काय त्या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आदरणीय वसंतदादा पाटील साहेब यांना आपण लोकनेता म्हणू शकतो ज्याचं राजकीय आयुष्य सात आठ वर्षाचा असेल तो, असे, तो लोकनेता आणि देव माणूस ह्या तारा उपाध्या ह्या ता देव माणसाच्या आड सुद्धा बरंच काही दळलेला आहे हे सुद्धा करतात कलापूरच्या जनतेनं त्या ठिकाणी लक्षात ठेवावं म्हणून ही सारी गोष्ट त्या गोष्टी सांगण्याचा उद्देश हाच आहे भाऊंचा कळवळा तुम्हाला आत्ता आला परंतु मागच्या पाच वर्षात भाऊंच्या मानसिक मानसिक खर्चीकरण जर जे कोणी केलं असेल तर जबाबदार पूर्णतः अपक्ष उमेदवार तुम्ही आहात आणि अदृश्य शक्तीने आणि तुम्ही एकत्र मिळून त्या ठिकाणी आपण जो काही का भाऊंना त्या ठिकाणी राजकारणातून नव्हे या जीवनातून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा जो काही आपण अतुरी आनंद घेत होता त्या आनंदाला मात्र कोणतेही कर्ज त्याला जनता त्या ठिकाणी बळी पडणार नाही सर्व जनतेला भाऊंचं राजकीय सामाजिक जीवनातलं सार सार माहीत आहे भाऊंच्या उंचीपर्यंत तुम्हाला कधी येता पण येणार नाही म्हणून या ठिकाणी मला त्यांना हेच की तुम्ही कळवळा आत्ता आणताय तुम्ही भाऊंची मदत मागण्याचा नैतिक अधिकार तुम्ही कधीच गमावलाय हे मला या ठिकाणी जाहीरपणाचं सा सांगायचं आहे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत परंतु आता लगेच लगेच एकाच पत्रकार परिषद मला सांगता येणार नाही परंतु या ठिकाणी महेंद्रजी थोडवे हे उमेदवार म्हणून महायुतीचे आमचे सर्वच घटक पक्ष त्या ठिकाणी अतिशय दुर्मानं पाच तारखेपासून महेंद्र थोडवे या ठिकाणी सहा तारखेपासून आम्ही जे जे काही काम प्रामाणिकपणा करायचं करायचंय भारतीय जनता पक्ष घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी मोठ्या त्या ठिकाणी साथ संघर्ष संघर्ष हा एक असतो मी उदाहरण वसंत शेड या ठिकाणी बसले यांनी भाऊंच्या सोबत विरोधात निवडणूक लढवली दोन हजार चार संतोष यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली परंतु दोन हजार नऊच्या निवडणुकीत वसंत असतील संतोष असतील आदरणीय भगवान असतील सर्व गोळीबोंधळ त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती त्यांच्या सर्व मदतीवरती भाऊनी दोन हजार नऊची निवडणूक भावने जिंकली राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो कोणी कुणाचा शत्रू नसतो धरून आम्ही महेंद्र झोरवे यांच्याशी संघर्ष राजकीय संघर्ष घेतला चौदाची निवडणूक असेल एकोणीसची निवडणूक असेल परंतु राजकारणामध्ये या सगळ्या आलटा होत असतात ज्यावेळेस आपण बघतो की राज्यात सुद्धा असंच समीकरण बनलं अजितदादा कधी सरकारमध्ये येतील असं मला वाटलं होतं का परंतु तरी सुद्धा राजकारणात जाण्या गोष्टी घडत असतात म्हणून प्रामाणिकपणानं महायुतीचा घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शन झाले आणि सारी मंडळी कर्जत कारच्या मतार सांगात सर्वत्र आम्ही मतारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि या निमित्तानं मी सांगेन की आपण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीनं महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी उभा राहू महेंद्र थोरवेचा विजय हा किती मोठ्या मताधिक्याने केला होईल यासाठी आपण सारेजण प्रयत्न करूया तुरता हे बोलतो धन्यवाद